जवळजवळ ना गेले 7 वर्ष झालं, जवळजवळ महिन्याला 4-5 हजार रुपये खर्च करून जे का नाही कोणाचं सांभाळत नाही, असे कुत्रे वगैरे रस्त्याने फिरणारे नाही का बरेच असते, त्यांना ते दान करतात, म्हणजे असे फ्रीमध्ये देतात. तर जवळजवळ 30 ते 35 लाख रुपये त्यांनी खर्च केले, त्यांनी सांगितले मला. नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपल्याला भरपूर काम आहे, काम तर तसं रोजच असतं, पण मी आज डायरेक्ट फील्डवरती ब्लॉग चालू केला. तर जे राहिलेले काम नाही का परवा जे आपण जे ग्रीटिंग कार्ड वगैरे वाटत होतो ते द्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर इथं एक मेडिकल आपलं आपलं म्हणजे आपले चांगले ओळखीचे आहेत सुमन मेडिकल, त्यांना एक द्यायचं आहे. तर ते देऊन नंतर ना स्टेटमेंट वगैरे भरायचं आहे, डॉक्टर व्हिजिट वगैरे बरेच आहेत ते करायचं आहे. आणि आपण जे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दावलं की डिकॅथलॉन जे आहे ते एल्ट्रोसिटीमध्ये नाही आहे, तर ते आज आपण वाकडल्या एक ठिकाणी आहे, ते आपण तिथं जाऊन बघूयात. तर चला आपल्या आज कामाला सुरुवात करू आपण.
भूतदया म्हणजे काय ही या व्यक्तीकडून शिकावी. गेले 7 वर्ष झालं रिटायरमेंटनंतर हे जे रस्त्यावरती बेवारस कुत्रे असतील किंवा पक्षी काय असतील त्यांना मोफतपणे हे त्याचवेळी प्रत्येक ठिकाणी अन्न पुरवठा करतात. अन्न म्हणजे पेडिग्री वगैरे जे काय असेल ते नाही का. मोठमोठ्या बंगल्यांमध्ये उच्च प्रजातीचे काही पाळीव प्राणी पाळणे म्हणजे पशुप्रेमी होऊ शकत नाही. तर ह्या माणसाकडून शिकण्यासारखं भरपूर काही आहे, ते आपण या माणसाशी बोलूया.
तर मित्रांनो आपलं वर्किंग चालू झालंय आणि पहिल्यांदा आलो आपण सुमन मेडिकल, माननीय शैलेश गायकवाड सर. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर ही आपण विजिट आहे, त्यांना ग्रीटिंग कार्ड द्यायचं आहे. आमच्या कंपनीकडून तुमच्यासाठी असाच सपोर्ट राहू द्या. गेले तुम्ही बरेच वर्ष झाला आम्हाला प्रयत्न नाही का सपोर्ट देता चांगला, इथून पुढे असंच तुमचं प्रेम राहू द्या. आमच्यावर नसेल चालतंय पण कंपनीवर राहू द्या.
<laughs>
तर हे सुमन मेडिकल आहे.
फोटो
फोटो चांगले निघालेत. आता मी तुम्हाला व्हिडिओ दावला.
भरपूर लोकांनी काढले, कंप्लेंट काढलं, खूप लोक काढलं. म्हणलं काढा किती काढायचे, किती टाका म्हणलं, काय नाही नाही, मी सांगितलं तुम्ही नाही करणार का यांच्या मला काय ठेवलं.
कंप्लेंट साठी करत नाही आपण. हा अहो ते तुम्ही काम करताय, असं काम कोण करेल का?
मग 7 वर्ष झाले, 7 वर्ष, 7 वर्ष.
गेले हा. तर हे जे आहेत ते गेले 7 वर्ष झाले ना, जे काही प्राणी वगैरे आहेत ना, म्हणजे कावळे वगैरे कुत्रे वगैरे, त्यांना किती किती वर्ष म्हणजे काय करतात तिथे?
चिकन, पेडिकेअर, बिस्किट, सगळं दूध वगैरे.
हा, प्रेम मध्ये इथं माणसांना हे नसतं नाही का, कोण रुपये देत नाही, पण हे गेले 7 वर्ष झाले हे फ्री मध्ये देतात नाही का सगळीकडे.
भरपूर कोण.
एक भूतदया म्हणून पाणी मित्रांचं प्रेम वगैरे त्याच्यामुळे असंच आहे. आणि यांचं पण काम तसंच असते बरं का, फक्त हेच नाही, दोघं मिळून आपले हे करत असतात.
त्यांनी आमच्या दोघांचे फोटो आले
हा, पेपरला पण आले होते एकदा न्यूज मध्ये. छान होतं.
काय ते लोक कंप्लेंट करायला गेला, अनुपम झापलं असेल त्याला, तो तुमचं काम करणार काही नाही.
नाही नाही, काय काय लोक कंप्लीट करतात पण
तुमचं आता बघत राहतो असा. कोणी म्हणतं कंप्लेंट होतं, मग आता करणं थांबतो म्हटलं, आता करा कंप्लेंट.
कंप्लीट करायचं काय, चोरी बिरी करतो का आपण?
चुकीचं कामच नाही करत ना आपण.
चुकीचं काय करतच नाही तर कंप्लीट करायचे.
अहो पण सुप्रीम कोर्टाची ऑर्डर नाही ना, जिथे कुठे जे ठेव ठिकाणा टाकायला टाकू द्यायचं.
हा
जसं पण तुम्हाला पृथ्वीवरती राहायचा अधिकार त्यांनी आहे म्हणे.
हा, मग बरोबर आहे. मुक्या प्राण्याने काय केलं नाही का त्यांना पण.
मग काय बरं, आपण अकोटमध्ये कोरोनामध्ये आज कुठे मेले उपाशी होते, मग त्यावेळेस कुठं आता 10 रुपये खाते नाही का, दुसऱ्या माणसं बोलून इथे टाकू नका, काय रोज त्यांच्या आहे.
हा हा, अवघड आहे काय. चांगलं करते त्यांना करू देत ना लोकांना, काय त्रास देत.
चांगल्या माणसाला त्रास.
हा, आता
आता बघा, पैसे माझे, वेळ माझा, पेट्रोल माझं, सगळं माझं, आणि यांना काय त्रास होतो?
सगळं तुमचं पेताड्या खाताड्याला कोण काय म्हणणार नाही.
हम्म.
हा ना,
हो, बरोबर बोलला. हो ना.
त्यांनी शिवा दिला की
काय गप जाणार बरोबर
गप बसणार. हा.
आरामाने बस ना.
ना. जे चांगलं आहे त्यांना कोण काय करू देत नाही. असं प्रवृत्ती असते माणसांची, काय नाही का ती
जाऊ द्या, समाजात दोन्ही प्रकारची लोक मिळतात ते.
लोक असतं ना. बरोबर आहे.
हा, कोणी चांगले म्हणणारे भेटतात, वाईट म्हणणारे भेटतात.
चांगले वाईट. हा,
वाईटांकडे लक्ष नाही द्यायचं, चांगले म्हणतात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं.
तेवढं आहे. हा, असो चालेल.
अहो माझ्यामध्ये या एरियातले सगळे कुठे थोडं तंदुरुस्त वाटतात होते. त्यावेळेस देतो मी 11, 1, 4 आणि 7 रोजाला घेऊन जा.
हा, बरोबर.
तिथे कुठे बुहारी गाडी आली कसे पडायचं, काही मिळत नाही रस्त्यावर, काय मिळतं, काय मिळत नाही.
हा, काहीच नाही ना, बरोबर आहे.
कारण ओला सुका कचरा आहे गुंड्यात, त्यांना काय मिळते आणि जम करावं तिथे एका ठिकाणी काहीच नाही.
हा हा,
आता हे आले होते कसे होते, मस्त झाले असं.
हम्म.
प्रत्येकाला दोन दोन तीन तीन सगळं.
कुत्री चावत नाहीत ना?
नाही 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 नाही.
काय नाही करत. आता मी बरेच वर्ष झाले तिकडे, पण यांच्याकडे कुत्रे बित्रे मेडिकल मध्ये असतात, बरं आतमध्ये बसेल म्हणून <laughs>
माझ्याकडे झोपलं का मी झोपतो ते झोपतात मस्त पैकी.
तिकडं. काय नाही,
झोपून म्हटलं काय ना होत, काय वाटत.
काय नाही त्यांना काय नाही
हे यांच्याकडलं कुठं, त्यामुळे हे सगळं काय करतात, तर मला काही भीतीचं कारणच नाही.
नाही. हा,
आता किती कुठला हाताने जातो पण दात ठोका लावत नाही.
काय ना, मी बघितलं ना आता ते कावळं पण हातातून घेतं, कावळं हातातून घेतं म्हणजे काय
अहो कावळे असे करतात, मारत नाही असं करतात.
विश्वास. हा, अजून पण तिकडे कावळे नाही का आहेतच अजून आहे बघा.
ते टाकला
हा, खायला टाकले त्याच्यामुळे ते अजून पण तिथं हे करतात.
200 कावळे वर आहे, 200च्या वर आहे कावळे.
200च्या वर ना, चांगलं आहे ना.
कर्मच आम्ही एवढं सांगतात, रामायण महाभारत आणि सगळे सांगतात कर्म चांगले करा.
हा, मुक्या प्राण्यांना नाही देऊ लावा
मग प्राणी मात्र दया करा म्हणतात, वाचतात कशाला मोठ्या.
दया करा. हा, Thank you. तर चला आता आपलं वर्किंग चालू करूयात. Thank you sir. तर मित्रांनो, आपण फील्ड वर्क करून आलोय, जवळजवळ 2.5-3 तास फील्ड वर्क झाले. त्याच्यानंतर आलोय आपण आता आपलं ते नाही का ऑफिशियली स्टेटमेंट भरायचंय वगैरे, काय बरेच काही काय काम आहे ते आज करायचं. ऍक्च्युली ते 1-2 तारखेलाच भरायचं असते, पण आपल्याकडे घरी लॅपटॉप नाही आणि मोबाईलवरती ओपन होत नाही, त्यामुळे मग आपण आलोय सायबर कॅफेमध्ये. हे बघा, हे सायबर कॅफे गेल्या वेळेस पण आपण आलो होतो, आत्ताच लॉग इन केले आणि आपण आता स्टेटमेंट भरायचं आहे, त्याच्यामध्ये पण 1-2 तास आरामशीर जाऊ शकतो. तर बघू आपण आता आपले स्टेटमेंट भरूया. तर मित्रांनो, सायबर कॅफेत गेल्यानंतर आपण ते काम वगैरे केलं नाही का, स्टेटमेंट वगैरे भरले, तिथंच लय उशीर झाला आणि डायरेक्ट आता घरी आलोय बघा. जेवण वगैरे केलं नाही तिकडं, डबा रिटर्न आणला. आता इथं आल्यानंतर जेवतो, कारण 3:30 वाजत आले, त्यामुळे काय तिथं जेवण नाही केलं नाही का. बघा ती आमचे कसे आहे. मम्मी काय करते?
मम्मा.
हा,
जेवण.
जेवण बनवते, काहीतरी बनवायचं चालू आहे, काहीतरी बनवायचं चालू आहे आतमध्ये. बघू बघू. लगा लगा लगा, काय बनवलंय? दाल पकवान. बघू. हा. आज काय सरप्राईजच दिलं का काय?
सरप्राईज नाही, शंभू म्हणला ना बनव.
शंभू म्हणला म्हणून केलंय होय.
म्हणजे तुम्हाला पण केलंय आणि शंभूला पण.
खतरनाक काम चालू आहे.
आणि ते डाळ शिजवली, फक्त फोडणी आहे.
डाळ पण शिजवली का?
हा, फक्त फोडणी.
बर बर.
हाताने.
आजचं जेवायचं तर नियोजन चांगलं झालं दुपारचं नाही का कडे, डबा पण आहे, तर आता डबा खातो तोपर्यंत हे होते, कारण भूक लागली. तर बघा, बायकोना सरप्राईज दिले, चांगलं नाही का, दाल पकवान एक नंबर लागते. एकदा रेसिपी पण आम्ही टाकली होती, पुन्हा एकदा आपण टाकू. खूप भारी आहे आजचं जेवण, चांगलं आहे. तर मित्रांनो, जेवण करून डायरेक्ट आम्ही इकडे आलो होतो नाही का, शंभूला आणलं शाळेतून जाऊन आणि नंतर ना शूट करायला इकडे आलो. शूटमध्ये काय आमचं हे रोजचं ठिकाण आहे आपलं गाथा मंदिर. हे बघा गाथा मंदिर.
अय्यो,
आणि इकडे इंद्रायणीला पाऊस नाही का, पाणी वगैरे भरपूर आले पावसामुळे. तर असं असतंय.
भरलंय बघ.
शॉर्ट व्हिडिओ वगैरे काढले थोडे आणि आता चाललोय रिटर्न नाही का.
पायऱ्या पायऱ्या पायऱ्यांपर्यंत
मुलं आमची आहेत तिकडेच घरी ठेवलेत,
टीव्ही बघतात ते.
टीव्ही बघतात नाही का.
कारण आधीच कंटाळतात दिवसभर, म्हणून म्हटलं जाऊ दे, बसू दे.
तर आजच्या ब्लॉगमध्ये महत्वाचं तुम्हाला जे सकाळी तुम्हाला व्यक्ती जावला नाही का, म्हणजे जो होता तो जवळजवळ ना गेले 7 वर्ष झाले, जवळजवळ महिन्याला 4-5 हजार रुपये खर्च करून जे का नाही कोणाचं सांभाळत नाही, असे कुत्री वगैरे रस्त्याने फिरणारे नाही का बरेच असते, त्यांना ते दान करतात, म्हणजे असे फ्रीमध्ये देतात. तर जवळजवळ 30 ते 35 लाख रुपये त्यांनी खर्च केले. त्यांनी सांगितले मला, ते रिटायर आहेत, रिटायर नाही का टॅक्समध्ये होते, त्यामुळे चांगली माणसं आहेत तसेच वाईट पण आहेत. पण त्यांनाच काही लोक नाही का मुद्दाम असे जे म्हणतात की काही खायला टाकू नका असं तसं नाही का, बरेच काय काय सांगत होते. असो, वेगवेगळी माणसं असतात प्रत्येक ठिकाणी नाही का.
आणि कुत्र्यांना सगळेजणच हे करतात हो.
हा, आणि ते शैलेश गायकवाड म्हणून जे सोबत आहे ना, त्यांनी तर कुत्र्याचा फोटो लावलाय घरामध्ये नाही का, जे पहिलं त्यांचं जे कुत्रं होतं. मग त्या प्राण्यांवरती प्रेम केलं का बरोबर काही ना काही भेटत असतं, असं असतं त्यांचं.
माणसाला ती म्हणच आहे व, माणसाला धोका जीव लावण्यापेक्षा प्राण्याला लावा, तिचा धोका भेटत नाही असं.
असो, तर आम्ही चाललो आता घरी. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you, bye.
Bye.